नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेला आहे. विषय आहे एक दोन गुंठ्याचे जमिनीचे खरेदी खते होणार काय? मित्रांनो, उमाकांत दांगट यांच्या समितीनं सहा महिन्यापूर्वी एक अहवाल राज्य सरकारला सादर केला. यानुसार तुकडेबंदी तुकडेजोड कायद्यामध्ये बदल करणे आणि रद्द करण्याची शिफारस समितीने केली. या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अलीकडच्या काळात शहरीकरण वाढले, गावात शेजारी लोकवस्ती वाढली, यामुळे यामुळे प्रत्येक सर्वसामान्य लोकांना वाटतंय की स्वतःचं घर असावं. त्यासाठी ह्या तुकडे राज्यात अस्तित्वात असलेल्या तुकडेबंदी तुकडेजोड कायद्यात बंदी जरी असली तरीही एक दोन गुंठ्याचे खरेदी खतं होत आहेत. त्यासाठी साठेखत पॉवर ऑफ पॅटर्नीसारखा प्रकार वापरला जातो. तर काही खरेदी खतामध्ये वीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये दहा बारा जण व्यक्ती मिळून खरेदी करत आहेत. यामुळे गुंतागुंत वाढते, वादविवाद वाढत आहेत. एखादा साठेखत करून देणारा व्यक्ती मृत्यू पावला तर त्याचे वारस खरेदी द्यायला नकार देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये या तुकडेबंदी तुकडेजोड कायदा जरी अस्तित्वात असला तरी महसूल यंत्रणेच्या भ्रष्ट मार्गाने या खरेदी खते होत आहेत. अशी परिस्थिती राज्यामध्ये अस्तित्वात आहे. त्याकरता एक वर्षापूर्वी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारनं राज्यातील महसूल व्यवस्थापन आणि प्रशासनात कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक समिती नेमली होती. या समितीने सहा महिन्यापूर्वी एक अहवाल राज्य सरकारला सादर केला. त्यांनी राज्यात जमिनीची जमिनीच्या बाबतीत नमुने गोळा केले. त्यानुसार सातबाऱ्यावरील उतार्यातील नोंद, क्षेत्रफळ आणि प्रत्यक्ष क्षेत्रफळ यामध्ये फार मोठी तफावत आढळली. गाव नकाशे आणि जमिनीच्या रेकॉर्डमध्ये विसंगती आढळली. त्याकरता राज्यामध्ये पुनर्मोजणीची आवश्यकता आहे असा समितीने अहवाल सरकारला सादर केला. या अहवाल सादर करीत असताना त्यांनी तुकडेबंदी तुकडेजोड कायदा हा रद्द केल्याने सर्वसामान्य लोकांना भेडसावणारी जी दहशत आहे ती कमी होईल, महसूल प्रक्रिया सुरळीत होईल असा प्रस्ताव समितीने सादर केला. दर बॉम्बे टेनन्सी ॲक्टनुसार दर तीस वर्षांनी राज्यात पुनर्मोजणीची आवश्यकता आहे. परंतु सन एकोणीसशे दहापासून पूर्ण भारतामध्ये अशी पुनर्मोजणी कोणत्याही राज्याने केलेली नाही. त्यामुळे प्रत्यक्ष जमीन आणि क्षेत्रफळ यामध्ये फार मोठी तफावत आहे. राज्यात ज्या ठिकाणी नदीचे पात्र बदलत आहे, समुद्राचं पाणी वाढत आहे, या ठिकाणी जमिनीच्या क्षेत्रामध्ये फार मोठे बदल झालेले आहेत. त्यामुळे या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये पुनर्मोजणीची आवश्यकता आहे. असं न केल्यामुळे ह्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तसेच कुटुंबामध्ये फूट पडून अनेक जमिनीचे तुकडे तुकडे झालेले आहेत. तसेच शहरीकरणामुळे तुकडेबंदीचे व्यवहार झालेले आहे. अशी परिस्थिती असल्यामुळे ही तुकडेबंदी तुकडे जोड कायदा रद्द करून नवीन रा जमिनीचे मूल्यांकन करणं, पुनर्मूल्यांकन करणं गरजेचं आहे, अशी शिफारस उमाकांत दांगट समितीने केली. परंतु ही शिफारस राज्य सरकारने अद्यापपर्यंत स्वीकारलेली नाही. कायदा हा सर्वसामान्य लोकांचं जीवन सुरळीत करण्यासाठी असतो. कायद्यामध्ये वेळोवेळी बदल करायचे असतात. ही अशी परिस्थिती असताना सरकारनं याबाबतचा अहवाल अद्यापपर्यंत स्वीकारलेला नाही. तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्यांचा रेटा या तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याचा रद्द करण्यासाठी जर वाढला नाही तर राज्य सरकार यामध्ये बदल करणे शक्य अशक्य आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत नेऊन तसेच या जनसामान्यांचा रेटा तुकडेबंदी तुकडे जोड कायदा रद्द करण्यासाठी वाढला पाहिजे, तरच सरकार यामध्ये बदल घडवेल आणि एक दोन गुंठेचे क्षेत्राचे खरेदी खत खरेदी खते होण्यास सरकारला भाग पाडावे लागेल. असं जर केलं नाही तर राज्यामध्ये तुकडेबंदी तुकडेजोड कायदा जरी अस्तित्वात असला तरी भ्रष्ट मार्गाने आजही खरेदी खत होत आहेत. त्यातून गुंतागुंत वाढते, वादविवाद वाढत आहेत. हे सगळे टाळायचं असेल तर सरकारला हा कायदा बदल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या गुंठेवारी विकसित करण्यासाठी वेळोवेळी शासन पत्र परिपत्रक हे आलेली आहे. त्या संदर्भात आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. परंतु या तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याविषयी आज आवाज रद्द करण्यासाठी आवाज उठवणं फार गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो. तुर्तास थांबतो.